उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जळगावहून नाशिककडे निघालेली एस टी बस सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास धुळे शहरातील मालेगाव रोडवरील रेल्वे फाटकजवळ अचानक बंद पडल्याने रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये धावपळ उडाली होती. सुदैवाने रेल्वे कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ पर्यायी उपाययोजना केल्याने मोठा अनर्थ टळला. मिळालेल्या माहितीनुसार साडे अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. जळगावहून निघालेली एस टी बस मालेगाव रोडवरील रेल्वे फाटकजवळ आली असता फाटकातून पुढे जात असतानाच बसमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि ती जागेच्या जागीच थांबली. धक्कादायक बाब म्हणजे अवघ्या काही मिनिटातच धुळे चाळीसगाव रेल्वे त्याच मार्गावरून येणार होती. रेल्वे फाटक बंद करण्याच्या ऐनवेळी हा प्रकार घडल्याने रेल्वे फाटक परिसरातील कर्मचाऱ्यांनी चांगलीच धावपळ उडाली. या घटनेमुळे रेल्वे फाटकाच्या दोन्ही बाजूच्या वाहनांची गर्दी होऊन वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत रेल्वे कर्मचाऱ्यांनी तात्काळ दुसऱ्या बाजूने रेल्वे फाटक बंद न करता तात्पुरता थांब्याच्या साहाय्याने रेल्वे मार्ग सुरक्षित केला. यामुळे येणारी रेल्वे सुरक्षितपणे पुढे सरकली. रेल्वे गेल्यानंतर परिसरातील नागरिकांच्या मदतीने नादुरुस्त झालेली एस टी बस हाताने ढकलून रस्त्याच्या कडेला लावण्यात आली आणि त्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. ही एस टी बस रेल्वे मार्गावर बंद पडली असली तर मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता होती, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. रेल्वे कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि नागरिकांच्या मदतीमुळे मोठा धोका टळला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.